अफगाणिस्तान, इस्रायल या सगळ्या गोष्टीवर ट्रम्पनी येऊन घोषणा केली आणि काही निर्णय झाले ते मी घेतले. म्हणजे कुठलाही निर्णय घ्यायचा अधिकार त्यांना नसताना ते स्वतः सगळं श्रेय घेतात, कुणाशी बोलतात माहिती नाही आणि त्यामुळं त्यांची विधानं हे अस्वस्थ करणारी आहेत. आज युरोप खंडात सुद्धा अनेक देश हे हा दृष्टिकोन जो ट्रम्पचा आहे त्याच्याबद्दलची त्यांच्यात नाराजी आहे. हा संबंध जो वेल्थ आहे, म्हणजे त्यात सौदी अरेबिया असेल, कतार असेल, अफगाणिस्तान असेल, इराण असेल, या सगळ्या वेल्थमध्ये हा अमेरिकेची भूमिका याच्याबद्दल लोकांच्यात नाराजी आहे. आपण शक्तिशाली आहोत म्हणून छोट्या देशांच्यावर आपलं मतं लादणं हे योग्य नाही आणि त्यामुळं भारताने याच्यात स्वच्छ भूमिका ही घेतली पाहिजे. आपण जर बघितलं स्वातंत्र्याच्या नंतर मग जवाहरलाल नेहरू असोत, इंदिरा गांधी असोत, मनमोहन सिंग असोत, नरसिंहराव असोत, अटल बिहारी वाजपेयी असोत, या सगळ्यांनी या आखाती देशातल्या लोकांच्या भावना नजरेसमोर ठेवून त्यांना नेहमीच पाठिंबा दिला होता. आपण इस्रायलची स्थिती आणि या संदर्भात संबंध ठेवले, पण राजकीय संबंध आपण इस्रायलशी ठेवलेले नव्हते. पहिल्यांदा आजचं सरकार जे आहे यासंबंधी स्वच्छ भूमिका घेत नाही आणि त्याचा परिणाम हा संबंध आखाती देशामध्ये आपल्याबद्दल म्हणजे भारताबद्दल गैरसमज आज तयार होतो, ही गोष्ट चांगली नाही.
सर, काल मुंबई मराठी पत्रकार संघाच्या कार्यक्रमात कुमार केतकर जे काँग्रेसचे माजी खासदार आहेत आणि ज्येष्ठ पत्रकार आहेत, त्यांनी एक असा दावा केलाय की ज्यावेळेस तुम्ही कृषी मंत्री होता त्यावेळेस इतर सीएम बरोबर नरेंद्र मोदींनाही तुम्ही इस्रायलला घेऊन गेला. तुम्ही मध्यंतरी हा खुलासा केलेला आहे. त्याच्या पुढे जाऊन ते म्हणतात की त्याच दरम्यान नरेंद्र मोदी इस्रायलच्या संपर्कात आले, त्यांच्यावर ते संस्कार झाले, त्याची परिणिती अलीकडची जी पॉलिसी आहे भारताची, म्हणजे कुठं तरी त्यावेळेस ते संपर्कात आले होते का?
असं आहे, इस्रायलला जायचं माझं ठरलं शेती मंत्री म्हणून.
आणि माझा कार्यक्रम जाहीर झाल्याच्या नंतर नरेंद्र मोदी मुख्यमंत्री होते, त्यांचा मला फोन आला की या देशातली शेती आणि पाण्याची बचत या संबंधीचा जो कार्यक्रम आहे तो बघायची मला इच्छा आहे. साधारणतः त्या देशामध्ये सहज जाण्यासाठी व्हिसा आपल्याकडे मिळत नसे. नरेंद्र मोदींनी मला असं सांगितलं की तुम्ही जाताय, तुमचं शिष्टमंडळ आहे, त्या शिष्टमंडळामध्ये माझाही समावेश करा आणि मला ते बघता येईल. म्हणजे काय हरकत नाही. मी प्रधानमंत्र्यांशी बोललो, त्यांनी हो म्हणून सांगितलं आणि आम्ही गेलो तिथं. माझ्यावर ते होते. त्याच्यानंतर आपल्या राजस्थानच्या मुख्यमंत्री, काय त्यांचं नाव, वसुंधरा, त्या होत्या. त्याच्यानंतर हरियाणाचे मुख्यमंत्री होते आणि आमचं डेलिगेशन गेलं होतं. ही गोष्ट खरी आहे,
त्याच्या पुढे ते एक आठवडा 10 दिवस जास्त तिथं राहिले आणि त्यानंतर ते संपर्कात आले. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की नरेंद्र मोदी 2014ला सत्तेवर येण्यामागे एक आंतरराष्ट्रीय गटाचा भाग होता, असं कुमार केतकर काल बोलले.
मला ठाऊक नाही.
साहेब, आता आपण शेतीबद्दल आपले बरेच प्रयोग सुरू असतात. सध्या आपण ऊसाची AI शेती करायचं ठरवलेलं आहे आणि शासनानं सुद्धा त्याला 500 कोटीची त्याला निधी दिलेला आहे. तर ह्याच्यातनं 25 ते 40% उत्पादनता वाढेल असं म्हटलेलं आहे. तेवढं ऊस वाढल्यानंतर उद्या साखरेचे साठा वाढणार, त्याचे बरेच प्रश्न निर्माण होणार, याचा काही विचार केला गेला?
सगळ्याचा विचार केला असं आहे की 50% उत्पन्न वाढेल हे मला पटत नाही. माझं असेसमेंट आहे, म्हणजे आम्ही हा 3 वर्ष काम करतोय. आम्ही प्रत्यक्ष ऊसाची लागवड केली, शेतकऱ्यांना दाखवतोय. आमचा अनुभव असा आहे की या पद्धतीनं साधारणतः 30 ते 35% उत्पन्न वाढतं. एक दुसरी गोष्ट, पाणी 30% कमी लागतं. तिसरी गोष्ट, खतं 30% कमी लागतात. याचा अर्थ उत्पादन खर्च हा कमी होतो आहे आणि 30% उत्पन्न वाढतं आणि त्यामुळे हे उपयुक्त आहे. आता यापासून साखर तयार होईल, इथेनॉल तयार होईल, जगाच्या बाजारपेठेमध्ये पाठवता येईल.
अधिक उत्पादन होणं दर एकरी हे शेतकऱ्यांच्या आणि राज्याच्या हितात.
खरं तर याच संदर्भात राजू शेट्टी यांनी असे आरोप केले आहेत की एआयचा वापर तुम्ही उत्पादन वाढवण्यासाठी करत आहात, मात्र ज्या बेसिक गोष्टी आहेत, जे उतारा कमी केला जातो किंवा काटा मारला जातो, शेतकऱ्यांचं या ठिकाणी खरं नुकसान होते, त्याच्याकडे त्यामध्ये तंत्रज्ञान आणणं खूप गरजेचं आहे असं राजू शेट्टी यांचं म्हणणं आहे.
हे त्यांचा कुठल्या साखर कारखान्यात प्रश्न असेल, काटा मारणं वगैरे, हे काही सरकारचं धोरण नाही. हा उद्योग कोणतरी करतो असं त्यांचं म्हणणं असावं, त्याची चौकशी व्हा.
त्याच्यात तंत्रज्ञान आणलं पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. आधुनिक काटे किंवा त्याच्यात काटामारी होणार नाही असं.
आता काटाबाजी उद्या तुम्ही रेकॉर्डच खोटं लिहिलं तर कुठलं तंत्रज्ञान आणायचं?
आगामी अधिवेशनामध्ये, पावसाळी अधिवेशनात जनसुरक्षा विधेयक आणण्याचा प्रयत्न सुरू आहे नव्या सुधारणासह. आपण हे विधेयक कसं पाहता?
त्याच्यासाठी एक कमिटी आहे आमच्या पक्षाच्या वतीनं, जयंत पाटील त्या कमिटीत आहेत. साधारणतः प्रायमा फेसी असं दिसतं की कुणालाही कसल्या जुजवी कारणावरून अटक करण्याचा अधिकार हा सरकारला आपण देतो आणि त्यामुळे सार्वजनिक जीवनात जे काम करतात त्यांच्यात अस्वस्थता आहे. आणि त्यासाठी गेले 2-3 दिवसापूर्वी मुंबईला एक बैठक झाली. त्या बैठकीत मी नव्हतो, पण आमचे अध्यक्ष होते आणि त्यांनी या संबंधी आणखीन काही निर्णय घेऊन त्या वेळात दुरुस्त्या काय कराय याचा ते विचार करतात. ते जे काही करतील त्याला आमचा पाठिंबा आहे.
खरं तर संपूर्ण आता राज्यभर शिवसेना आणि मनसे हे एकत्र येण्यासंदर्भातल्या चर्चा चालू आहेत. आज सामनामध्ये दोघांचे बातम्या आहेत त्या देखील आजूबाजूला लागून राहिलेल्या आहेत. आपल्याला काय वाटतं, मनसे आणि शिवसेना एकत्र येतील?
आणि तर चांगलं येतील का नाही मी काही ज्योतिषी नाही.
तर आगामी स्थानिक
आले तर चांगलं आणि राऊत सांगतात याला, त्यामुळे आणखीन चांगलं.
साहेब, 25 जूनला आणीबाणीला 50 वर्ष पूर्ण झाली. भाजपकडून हा दिवस संविधान हत्या दिन म्हणून साजरा केला. कसं बघताय? कारण तुम्ही सुद्धा यामध्ये होता.
असं आहे. आणीबाणीच्या संबंधीचा निर्णय लोकांना या देशात आवडला नाही हे लक्षात आल्याच्या नंतर हा निर्णय घेतला कोणी? इंदिरा गांधी. इंदिरा गांधींनी जनमताचा अंदाज त्यांनी घेतला.
आणि लोकांची नाराजी हे लक्षात आल्यावर त्यांनी देशाची माफी मागितली आणि त्यांनी देशाची माफी मागितल्याच्या नंतर 3 महिन्यांनी निवडणूक आली. जनता पक्ष सत्तेत होता, आणीबाणीला विरोध करणारे, पण एका वर्षाच्या आत त्यांचं सरकार गेलं, निवडणुका आल्या, लोकांनी इंदिरा गांधीला 5 वर्षासाठी निवडून दिलं. पुढे हत्या झाली भाग सोडा, पण लोकांचा निर्णय काय होता? आणि त्यामुळे आज भाजपवाले हे जे करतात टीका टिप्पणी, याला काही अर्थ नाही. त्यांनी हे बघावं की इंदिरा गांधींनी माफी मागितली का नाही, एक, आणि दोन, देशातल्या जनतेनं इंदिरा गांधींच्या हातात पुन्हा सत्ता दिली का नाही ह्याचंही स्मरण करा.
साहेब, आज देशात आणि राज्यात सुद्धा एक बहुमताचं सरकार आहे. खरं तर विरोधकांना कोणत्याही निर्णयामध्ये सामावून घेणं गरजेचं असतं लोकशाहीमध्ये. मात्र शक्तीपीठचा असेल, आलमट्टीचा विषयामध्ये असेल किंवा इतर कुठल्याच विषयामध्ये विरोधकांना फारसं स्थान दिलं जात नाही अशा पद्धती किंवा चर्चा त्यांच्यासोबत केली जात नाही असं एक चित्र सध्या दिसतंय.
असं आहे की ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांची एक विचारधारा आहे आणि ती विचारधारा लोकशाहीला फार पूरक आहे असं दिसत नाही, ह्याची लक्षणं आहेत. राजकारणामध्ये आणि संसदीय लोकशाहीमध्ये सुसंवाद ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. डायलॉग, आता डायलॉगच करायचा नाही ही भूमिका जरी घेतली तर काही तक्रार करता येत नाही. त्यांच्या हातात सत्ता आहे, बहुमत आहे, योग्य वेळी या संबंधीची भूमिका लोकांच्या समोर मांडावी.
साहेब, आता आपण म्हणालात की काही वेळापूर्वी म्हणालात की दोन्ही शिवसेना एकत्र आल्या तर काय हरकत नाही, चांगली गोष्ट आहे. याच पद्धतीने दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील का? ही चांगली गोष्ट राज्याला
कुणी एकत्र येऊन सगळे विसरून काही करत असतील तर ती गोष्ट केव्हाही चांगली. दोन भावांच्यात मतभेद असले ते मतभेद विसरून पुन्हा जीवाभावाने त्यांनी काम करायचं ठरवलं तर त्याबद्दल नाराज व्हायचं काही कारण नाही.
काका पुतण्यांच्यात मतभेद असतील ते सोडून एकत्र असा प्रश्न.
काका काका.
तर स्थानिक
जिल्ह्यातील
प्रत्येक कार्यक्रमामध्ये
जिल्ह्यातील राष्ट्रवादीचे मंत्री जे आहेत त्यांना ईडी कारवाईपासून दिलासा मिळाला असा दावा केला जातोय. त्याच पलीकडे आपले सहकारी
काल मांडलेलं आहे, त्यांनी काल मांडलेलं आहे.
उत्तर द्या, उत्तर द्या. काल मांडले मी ना, कशाला परत?
पण साहेब, एकूणच लोकसभा निवडणुका असतील, विधानसभाच्या निवडणुका असतील, ईडीच्या कारवाया कुठेतरी थांबलेल्या दिसत आहेत. विशेषतः राजकीय लोकांच्यावर मागच्या काळामध्ये ज्या काही कारवाया झाल्या त्या लोकसभा आणि विधानसभाच्या निवडणुकीनंतर त्या कारवाया कमी झालेल्या आहेत असं दिसतंय.
कमी झालेल्या आहेत.
क्लीन चिट मिळाली.
क्लीन चिट मिळायला लागलेली आहेत अनेकांना, असं
का एका बाजूला
निवडणुका झाल्यानंतर क्लीन चिट मिळायला लागलेल्या आहेत, कारवाई कमी झालेल्या आहेत.
चित्र अनेक नेत्यांची यामध्ये लिस्ट आहे.
कसं बघता याच्याकडं? भ्रष्टाचार थांबला म्हणायचं?
माहिती नाही. असं मध्यंतरी माझ्याकडं एक साधारणतः 200 केसेस काही लोकांनी दिल्या. त्या केसेस कशाबद्दलच्या की तुम्ही एखादी संस्था चालवता आणि त्या संस्थेने असा निर्णय घेतला नर्सिंग कॉलेज काढायचं. नर्सिंग कॉलेज काढायचं असेल तर परवानगी घ्यायला लागते. त्याचं प्रोसिजर काय आहे की पहिल्यांदा आरोग्य खात्याला विचारलं जातं की अमुक अमुक समजा कागल तालुका आहे, गडहिंग्लज आहे, बारामती आहे, कुठल्याही तालुक्यामध्ये नर्सिंग कॉलेजची गरज आहे का? आरोग्य खात्याने आहे म्हणून सांगितलं तर द्यावं, आरोग्य खात्याने नाही म्हणून सांगितलं तर द्यायचं कारण नाही. पण माझ्याकडे जे कागद आले त्याच्यामध्ये साधारणतः 250 परवानग्या त्या ठिकाणी गरज नाही असं आरोग्य खात्याने म्हणलं अशा देण्यात आलेल्या आहे. मला काही समजत नाही, हा असा विषय नाही नर्सिंग कॉलेज म्हणजे की जसा समजा उद्या शेतीचं धोरण चालवायचं असेल, पाटबंधारे पाण्याचं काम असेल, अशा गोष्टीला लोकांच्या मागण्या अधिक असतात. पण 100 100, 150, 200 संस्था काढायच्या, आरोग्य खातं नको म्हणत असताना काढायच्या, याचा पाठीमागे काय गौरव होणार आहे हे तर मला समजत नाही. आता आमच्याकडचे कागद आलेत, आम्ही खोलात जातोय आणि बघूया. मी आता मुख्यमंत्र्यांना हे सगळं लिहून पाठवले, बघूया आता ते काय करतात.
साहेब, कोल्हापुरी चप्पल संदर्भातला प्रश्न एक आहे.
सर, दीर्घकाळानंतर आता
कोल्हापुरी चप्पलची कॉपी इटालियन एका कंपनीनं केलेली आहे आणि त्यावरती स्वतःच्या कंपनीचं लेबल लावलेलं आहे. मात्र गेल्या अनेक वर्षांची कोल्हापुरी चप्पलला परंपरा आहे. मात्र या संदर्भात आता त्यांनी आपलं चप्पल म्हणून त्या ठिकाणी विक्री करायला सुरुवात केली. कोल्हापुरात 1-2 हजारला मिळणारं चप्पल 1-2 लाख रुपयांना तिथं विकलं जाते. खर तर ही कला त्या ठिकाणी कॉपी करत असताना कुठल्या नेमक्या नियमावली आता असतात किंवा सरकारनं महाराष्ट्राने भारत सरकारने या संदर्भात काही पावलं उचलण्याची गरज आहे?
कारण हस्तकला
पॉईंट असा आहे, पेटंट घेतलं पाहिजे. पेटंट घेतलं तर थांबवता येईल, नाही तर काही करता येणार नाही. कुणी काय आता आपल्याकडं उल्हासनगर नावाचं गाव आहे. उल्हासनगरमध्ये अमेरिकेत स्वतःच्या गोष्टी तयार होतात, लिहिलं जातं फक्त मेड इन USA. आणि विचारलं USA म्हणजे काय, तर उल्हासनगर शिंदे असोसिएशन.
GI tag त्याला GI मानांकन मिळालेलं आहे, तरी देखील त्याचा नेमका मग काय उपयोग आता या टॅगचा?
GI मानांकन आहे.
आणि
चुकीचं आहे, म्हणजे घडतं आहे ते चुकीचं आहे, पण त्याला पेटंट घेणं आणि उत्तर देणं हा मार्ग आहे.
साहेब, जरा मगाशी तो एक प्रश्न सुटला की राज ठाकरे संदर्भातला मराठी आणि हिंदी या संदर्भात मुंबईतले किंवा देशातले बडे जे मराठी कलाकार आहेत, साहित्यिक आहेत, हे काहीच बोलायला तयार नाहीत. उदाहरणार्थ नाना पाटेकर असतील, माधुरी दीक्षित असेल, सचिन तेंडुलकर असेल. राज ठाकरेंचा कदाचित त्या दिशेने रोख आहे का की कोण कोण येत आहे आणि कोण कोण बोलत नाही यांना बघून घेतो?
ते मला माहिती नाही, पण असा का हट्ट करायचा की सचिन तेंडुलकरनीच मत द्यावं? हा, उद्या क्रिकेटमध्ये काही विचारायचं असेल तर त्या क्षेत्रातला तो बादशाह आहे, जगातला एक मोठा माणूस आहे, त्यांनी कर्तृत्व दाखवलं, त्याचं मत त्या बाबतीत घेतलं तर समजू शकतो. पण नाही त्या गोष्टी म्हणजे त्याच्या दृष्टीनं, आपल्या दृष्टीनं महत्त्वाच्या, पण त्याचा संबंध नाही अशांची मतं घेणं आणि त्याच्यात त्यांना कोण कोण नेत नाही हे मी बघतो, ही भाषा काही चांगली नाही.
3 ते 4 वर्षानंतर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत. 5 वर्षाच्या गॅप नंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत, तर आपण कसं बघतो?
आम्ही साधारणतः आमच्या सहकाऱ्यांना सांगितलं आहे की तुमच्या जिल्ह्यामध्ये स्थानिक परिस्थिती लक्षात घेऊन शक्यतो महाविकास आघाडीच्या नावानं एकत्रित तुम्हाला सामोरं जाता आलं तर जा, हा निर्णय घ्यायचा अधिकार आम्ही तुम्हाला देतो. त्याप्रमाणे हे अधिकार विकेंद्रित स्वरूपात खाली आम्ही द्यायचं ठरवलं.
साहेब, अलीकडे जे महाविकास आघाडीकडून किंवा अपक्ष असे उमेदवार विधानसभेला महायुतीच्या विरोधात लढले होते, तेच आता 6 महिने पण होत नाहीत, तेच आता महायुतीमध्ये बऱ्यापैकी गेलेले आहेत. उदाहरणार्थ KP Patil साहेब असतील, वैभव पाटील तुमच्या पक्षाचे, ते आता सगळे महायुतीच्या पक्षांमध्ये जात आहेत. मग काय शिल्लक ठेवतायत की नाही महाविकास आघाडीला?
<laughs>
काय तुमचं मत आहे?
तिथे गर्दी होते याचा आम्हाला आनंद आहे, कारण उद्याच्या निवडणुका ज्यावेळी येतील त्या गर्दीत सहभागी झालेल्यांना किती लोकांना संधी मिळणार आहे हे स्पष्ट होणार आहे. आणि या सगळे जे जात आहेत त्यांचा लौकिक जर बघितला तर तिथे गेल्यानंतर हे काही स्वस्त बसतात. त्यामुळे त्यांनी जावं, त्यांनी स्वस्त बसू नये, त्यांनी उत्तर शोधावं, तिथे वेळ प्रसंगी बंद करावं आणि या सगळ्या गोष्टीचा लाभ कसा घ्यायचा ते आम्ही बसून ठरवू.
बेरजेच्या राजकारणात कुठेतरी सरशी घेते महायुती असं वाटत नाही? बेरजेच्या राजकारणामध्ये कुठेतरी पुढं आहे आता येणाऱ्या इलेक्शन.
असं आहे सत्ता, त्याचं एकमेव कारण दिल्लीची राज्याची सत्ता याच्याकडे बघून लोक जातात आणि त्यामुळे त्याचा फार विचार करू नका तुम्ही.
साहेब, खरं तर पुणे रेल्वे स्टेशनचं जे नामांतराचा विषय आहे तो आता सुरू झालेला आहे. पहिल्या बाजीराव पेशव्यांचं नाव त्या ठिकाणी देण्यात यावं अशी देखील भूमिका घेतली. मात्र त्या रेल्वे स्टेशनला शाहू महाराजांच्या घरातून ती जमीन आहे ती दिली आहे, तर शाहू महाराजांच्या घराण्यातील एखाद्या सदस्याचं नाव द्यावं असं वाटतं का? तर कोल्हापूरकरांची अशी इच्छा आहे की शाहू महाराजांच्या घरातल्याचं नाव त्या ठिकाणी दिलं तर योग्य ठरेल.
असं ठीक आहे, पण मला असं वाटतं की अशा प्रसंग कारण नसताना असे वाद आपण करू नये. म्हणजे बाजीराव पेशव्यांचं नाव द्या हा आग्रह का केला आहे मला समजत नाही. शौर्य हा जर क्रायटेरिया असेल तर अनेकांचं नाव देता येईल. संभाजी महाराज शौर्य नव्हतं, संभाजी महाराज त्यांचा त्यागही होता, शौर्य होतं आणि त्यामुळे कारण नसताना समाजामध्ये एक अंतर वाढवायचा उद्योग काही लोक करतात आणि त्यातला तो प्रकार आहे.
मोदी सरकारला 11 वर्ष पूर्ण झालेले आहेत, कशा प्रकारचा परफॉर्मन्स झाला असं तुम्ही मूल्यमापन करता त्यांचं?
त्याला जोडून मगाशी प्रश्न विचारला होता, दीर्घकाळानंतर संसदेमध्ये लीडर ऑफ अपोजिशन पद देण्यात आलं आणि तुम्ही घटक पक्षांनी राहुल गांधींना विरोधी पक्षनेतेपद बहाल केलं, तर त्यांच्या परफॉर्मन्स एका वर्षाचा कसा?
सरकारचा आणि राहुल गांधींचं परफॉर्मन्स कसं?
आणि काय असं आहे की सरकारचा परफॉर्मन्स हा देशाच्या दृष्टीनं सगळ्यात महत्त्वाची बाब आहे. विरोधी पक्ष नेत्याचा परफॉर्मन्स 4 वर्ष 5 वर्ष झाल्याच्या नंतर असेस करायचा असतो. आत्ता त्यांनी जबाबदारी घेतली की लगेचच हे झालं नाही ते झालं नाही अशा प्रकारचा अप्रोच हा योग्य नाही आहे. आणि माझ्या मते मी इश्यू ज्यावेळेला मांडायचे वेळ येते त्यावेळेला योग्य पद्धतीने ते इश्यू मांडायला राहुल गांधी मागं पडत नाहीत. पण नेता जो असतो ते प्रत्येक गोष्टीवर त्यांनी बोलायचं नसतं, इतरांनाही संधी द्यायची असते. आणि इतरांना संधी दिल्याच्या नंतर खूपदा तुम्ही लोक हे लिहिता लगेच की विरोधी पक्षनेता यांनी भाष्य केलं नाही, दुसऱ्यांनी केलं, कुणीतरी केलं हे महत्त्वाचं आहे. आणि विरोधी पक्ष नेत्याची जबाबदारी ही आहे की सगळ्यांना प्रोत्साहित करायचं आणि भूमिका सरकारच्या विरुद्ध मांडायला आग्रह करायचा. चलायचं.
हे ओढून घ्या. हे सगळं.